दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
आमच्या शिरूर मतदारसंघामध्ये गेले 5 वर्षामध्ये विद्यमान खासदार कुठल्याही प्रकारे मदत घेऊन आमच्या भागामध्ये आलेले नाहीये, कुठलंही सहकार्य त्यांनी केलेलं नाहीये. त्यामुळे या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमचा संपूर्ण भाग, हवेली तालुका, शिरूर, आंबेगाव, जुन्नर हे सर्व 6 तालुके आम्ही आढळरावांसाठी, शिवाजीराव आढळराव यांना प्रचंड बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत. आणि प्राईम मिनिस्टर पंतप्रधान मोदींचे हात आम्ही बळकट करण्यासाठी शिवाजीराव आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताने आम्ही आमच्या परिसरामधून त्यांना निवडून देणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.